हॅलो अनिकेत दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? नमस्कार नमस्कार दादा, जेवण झालं का? आणि पाऊस आहे का अनिकेत दादा तुमच्याकडं आज? सर्वांना शुभ सोमवार. रामकृष्ण दादा हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा, शुभ सोमवार. पाऊस आहे का रामदादा तुमच्याकडे? आणि रामदादा खूप दिवसातून आले आपल्या लाईव्हवरती, 2-3 वेळा नव्हते. पाऊस आहे का? चहा झाला का मॅडम? जेवण झालं दादा, जेवण. रामदादा. मॅडम पाऊस आहे का हो तुमच्याकडे? पाऊस चालू आहे आता बारीक बारीक, जास्त नाही आहे पण बारीक बारीक पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस?
आज पाऊस आहे का मॅडम? आहे ना, बारीक चालू आहे, बारीक, जास्त नाही आहे, बारीक आहे. आपण कुठून आहेत? निफाडवरून आहे दादा. नाव सांगा मराठा. नवीनच आलेले चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा. कुठून आहात आपण? दीपक दादा, निफाड. नाही हो का? पाऊसच नाही आहे, पण आता चालू आहे थोडासा बारीक बारीक, जास्त काही नाही आहे, एकदम बारीक चालू आहे. सचिन, सचिन दादा, चॅनल सबस्क्राईब करा, नवीनच आले तुम्ही लाईव्हवरती. दीपक दादा ओके. विष्णू दादा हाय काकू. नमस्कार विष्णू दादा, वैभव दादा. आज पाऊस आहे का मॅडम? नाही आहे दादा, राम दादा, सांगितलं ना, पाऊस नाही आहे आज. कशा आहात काकू? मी ठीक आहे बाळा. हो केलं. वैभव दादा, चॅनलला सबस्क्राईब कर. किरण जाधव हाय. स्वागत आहे किरण दादा तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण? आपलं नाव तर माझं नाव योगिता आहे सचिन दादा. आणि नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा. वैभव दादा नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब कर. सांगितलं ना वैभव, निफाड. लसूण भरपूर आहे वाटतं. हो सचिन दादा, शेतकरी असल्यावर या गोष्टी तर लागतातच डेली यूजसाठी आणि जीवनावश्यक वस्तू आहे, त्याच्यामुळं तो लागतोच. सचिन दादा, कुठून आहे आपण? पाऊस आहे का? पाऊस नाही आहे किरण दादा, म्हणजे एकदम बारीक आहे, पण तो पण आता उघडला, जास्त पाऊस नाही आहे. मॅडम, तुम्ही 2 दिवस लाईव्ह आलता का? नाही, 2 दिवस नाही आले मी लाईव्ह. काम चालू होतं ना तर त्याच्यामुळं, आणि कारण कार्यक्रम होता तर त्याच्यामुळं काय लाईव्ह नाही आले. दादा नका बोलू. ठीक आहे वैभव, पण चॅनलला सबस्क्राईब कर. लाईक डन. ओके, धन्यवाद. कुठे आहे? निफाड. जेवला का? हो अनिकेत दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? मी पुण्यातून आहे योगिता. हो का? धन्यवाद तर तुमचे लाईव्हला आल्याबद्दल आणि एवढ्या लांबून लाईव्ह बघताय तर त्याबद्दल खरंच मनापासून आभार सचिन दादा. आणि चॅनल आहे का तुमचं सचिन दादा? असेल तर नक्कीच कमेंट टाका. जेवण झालं का? हो, जेवण झालं वैभव. आम्ही सातारकर. Okay okay. बोला पटपट, 76 जणांवरती कमेंट करा.
मॅडम, लाईव्हला 4 दिवस झाले तुम्ही नाही. त्याच्यानंतर एकदा घेतलं होतं मी 5-10 मिनटं, म्हणजे जसं वेळ भेटेल तसं मी लाईव्ह घेते. नाही, आम्ही बुलढाणा. ओके वैभव दादा कुठे आहे? तर दादा बाहेर गेलेले. वेळ नाही व आपल्याला. हो का? तेच ना मग, शेतकरी माणसांना तर काही जास्त वेळ नसतो, पण जेव्हा केव्हा 2 मिनटं का होईना वेळ भेटेल तेव्हा नक्कीच बघा. आणि मला पण जास्त लाईव्ह घ्यायला वेळ नाही राहत, कारण शेतीमध्ये काम राहतं, तर त्याच्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी थोडासा लाईव्ह घेत असते 5-10 मिनटं. सचिन दादा, तुम्ही कुठून आहे? सांगितलं का गावाचं नाव? माझ्या काही लक्षात नाही राहिलं. लाडकी बहीण योजना फॉर्म भरला का? हो, भरला किरण दादा. मॅडम, तुम्ही लाईव्हचा फिक्स सांगा. फिक्स टाईम नाही नाही राहत रामदादा, शेतीमध्ये काम चालू असतं, तर त्याच्यामुळे एवढा काही वेळ भेटत नाही. आणि शेतकऱ्याच्या माणसांचं कसं असतं, अगोदर काम मग बाकीचं, तर त्याच्यामुळे एवढा काही वेळ भेटत नाही. जेव्हा केव्हा असा पाऊस असल्यावर जर वेळ भेटला तर मी लाईव्ह घेत असते. पाऊस आहे का तिकडे? पाऊस नाही आहे. सचिन दादा कुठे? पाऊस नाही आहे सचिन दादा. हो, नक्कीच सपोर्ट करू. धन्यवाद सचिन दादा. रक्षाबंधनाला 1500 रुपये भेटणार आहे. हो का? हो, भेटणार आहे ना. तर 2 हप्ते मला तरी वाटतं एकत्रच, 1500 नाही, 2 हप्ते एकत्र देणार आहे, 3000. कारण 1 जुलैपासून चालू झालेलं आहे, तर 2 महिन्याची एकखट्टी देणार आहे असं ऐकलंय मी. मी पुण्याहून आहे. ओके ओके सचिन दादा, दररोज लाईव्हला या, सपोर्ट करा. राईट आहे मॅडम तुमचं. तेच ना मग. नमस्कार ताई, जय बाळू मामा. जय बाळू मामा दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि मायाताईच्या पण लाईव्हला असतात तुम्ही, मी बघितलेले तुम्हाला. आणि आपल्या पण लाईव्हला आले तर खरंच तुमचं मनापासून आभार दादा. चॅनल असेल तर नक्कीच कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. तुम्ही तुमच्या शेतीत काय केलंय दादा देशमुख? तर मका लावलेली आणि वाल लावलेला आहे. व्हिडिओ बघा दादा, नक्कीच कळेल तुम्हाला पण शेतात काय पीक आहे, मका आणि वाल. आम्ही नक्की प्रयत्न करू सपोर्टचेच. हो, नक्कीच सचिन दादा, नक्कीच सपोर्ट करा. पाऊस आहे का? पाऊस नाही आहे दादा. चॅनल असेल तर कमेंट टाकलेली वाटतं तुम्ही एकदा चॅनलची. गणेश बाजरे, हाय हाय गणेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. यामध्ये शेतीचे काही कमेंट ठेवले तर खूपच काय लावलं शेत. यामध्ये शेतीचे काही कंटेंट ठेवले तर खूपच छान होईल. तर कंटेंट ठेवायला काही नाही दादा, पण त्याची पुरेपूर माहिती पण पाहिजे आपल्याला. तर तशी भरपूर मी माहिती देण्याचा प्रयत्न करते माझ्या पद्धतीनं, जेवढी मला जमती तेवढी, पण डायरेक्ट कंटेंट ठेवून नाही बोलता येत.
नमस्कार, काय चालू आहे, काय लावलं शेतात? तर चक्रधर दादा खूप दिवसांनी लाईव्ह आलेले, तर मनापासून स्वागत सोनवणे दादा. आणि शेतामध्ये वाल आणि मका लावलेली आहे. शेतीबद्दल काही माहिती, पिकाबद्दल ही काय मिळत असेल तर ते लाईव्हमधून. हो नक्कीच सचिन दादा, पण कसं असतं माहिती का, समोरच्याला पूर्ण माहिती दिली ना तरच ती योग्य असते. अपुरी माहिती ही घातक घातक ठरवल्या जाते. तर एवढं काही मी बोलत नाही जास्त शेतीबद्दल, जेवढं मला माहिती तेवढं मी सांगत असते व्हिडिओमधून. व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओमध्ये भरपूर माहिती दिलेली असते मी. हो आहे ना ताई, मला सपोर्ट करा. हो नक्कीच दादा, तुम्ही मला कमेंट टाका एखाद्या व्हिडिओला, नक्कीच सपोर्ट करू दादा तुम्हाला पण. सुरेश मोठे, जय मल्हार. जय मल्हार दादा. मॅडम वॉल म्हणजे काय? हो वालवड, वालवड देशमुख दादा, आपली भाजीचा वाल असतो ना, वालवड. तुम्ही कुठे राहता? निफाड सुरेश दादा. भाजीचा वाल असतो ना देशमुख दादा, तर तो वाल आहे. शिवाजी काने हाय हाय शिवाजी दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का सर्वांचं जेवण? पुन्हा एकदा सर्वांना गुड मॉर्निंग. अजून मॉर्निंगच आहे, 11:30 वाजलेले. शुभ सकाळ ताई. शुभ सकाळ शिवाजी दादा, शुभ सोमवार. आज सोमवार पण आहे. आणि मगाच्या फास्ट कमेंट करा, थोड्याच वेळा लाईव्ह घ्यायची, त्याच्यामुळे पटपट कमेंट करा. कमेंट थांबल्या नाही पाहिजे, पटपट कमेंट करा, लाईक करा सर्वांनी लाईव्हला. रामकृष्ण हरी दिदी. कडाजी काळजी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, शुभ सोमवार. निफाडमध्ये राहता का? हो, निफाडचे थोडंसं लांब आहे सचिन दादा. तुम्ही कुठून आहे सचिन दादा? म्हणजे निफाड तालुका आहे आमचा, तर तालुक्यामध्ये छोटंसं गाव आहे, तर तिथं राहतो आम्ही. तुम्ही कुठं राहतात? बोला पटपट, मगाच्या आणि फास्ट कमेंट करा, कमेंट थांबल्या नाही पाहिजे, कारण कसं मग टाइमपास होऊन जातो बोलण्याचा पण. येवला हो का? लासलगावच्या पुढं. इमोजी सेंड करा सर्वांनी. मराठा ओके ओके सचिन दादा, असाच सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. शेतकरी लाईव्ह आहे. बोला पटपट. एकट्याचीच कमेंट येते, सर्वांनी कमेंट करा. 93 जण आहे वरती, पटपट कमेंट करा. लाईव्ह कमेंट थांबल्या नाही पाहिजे. कमेंट जर थांबल्या ना मग टाइमपास होऊन जातो आणि नेट आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तर संपतच आहे. सचिन दादा मनापासून आभार, धन्यवाद तुमचे.
89 जण आहे, पटपट कमेंट करा सर्वांनी. फक्त 10 मिनटं, 10 पण नाही मिनटं, फक्त 7 मिनटं लाईव्ह घेणार आहे, तर पटपट कमेंट करा सर्वांनी. 7 मिनटामध्ये होईल तेवढ्या कमेंट, कारण कसं पाऊस उघडला आहे आता, तर शेतात जाण्याची शक्यता आहे. बोला बाकीचे 92 जण. कुठून बोलतात ताई? अनंत देशमाने निफाडवरून आहे. अनंत दादा निफाडवरून. रामकृष्ण हरिताई, भुईमुगाच्या पिकासाठी काय खाद्य दिले पाहिजे? बालाजी जाधव, भाऊलाल जाधव आहे का? तर आम्ही नाही करत दादा, आमच्याकडं भुईमुंग आमच्याकडं करतात, पण आम्ही स्वतःच्या शेतीमध्ये भुईमुंग नाही करत. तर त्याच्यामुळं शक्यतो काही सांगता येणार नाही मला, कारण जे पिकं आम्ही करतो ना त्याची माहिती राहते मला, पण जे पिकं करती नाही ना, कारण त्याच्यामुळं काय त्याचं सांगता येत नाही काय पाहिजे काय नाही पाहिजे. कुठे असता? अक्की धुमाळ निफाड. योगिता चला बाय. ओके सचिन दादा, स्वागत आहे तुमचं पण. 2 मिनटं पण वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार तुमचेवाले सचिन दादा. नक्कीच व्हिडिओला पण कमेंट टाकत जा. मॅडम पाऊस आहे का? पाऊस नाही आहे दादा. देशमुख दादा पाऊस नाही आहे आमच्याकडे, तुमच्याकडे आहे का पाऊस? सचिन दादा पुन्हा लाईव्हला या, सपोर्ट करा. छान सपोर्ट केला तुम्ही, मस्त कमेंट केल्या. बोला पटपट. आम्ही चांदवडहून जोपूळवरून आहेत. हो का? तर त्याचं नाही सांगता येणार दादा, आम्ही फक्त वाल लावतो, मका लावतो आणि कांदे लावतो. हो नक्कीच. बोला, 50 जणांवरती कमेंट करा. खरं आहे सगळं शेतात काम, काय काम चालू आहे? शेतीमध्ये वालाचेच काम चालू का काम चालू आहे दादा, वालाचं शेंडे खुडायचे. राम राम मंडळी, राम राम पियुष दादा. सर्व मंडळी राम राम केलेले पियुष दादानी. माझी ऊसाची शेती आहे, ऊसाची. मॅडम ऊसाविषयी माहिती द्या ना. ऊसाविषयी काय माहिती द्यायची दादा? आपलं टेक्निकली चॅनल नाही आहे ना दादा, शेतकरीच आहे आपण, तर त्याच्यामुळे एवढं काही जास्त नाही राहत. आणि प्रत्येकाची शेती करण्याची थिअरी ही वेगवेगळी असते, प्रत्येकजण वेगवेगळं वेगळं खत टाकतो. एकसारखंच खत काय कोणी टाकत नाही किंवा एकसारखी औषधं पण कोणी मारत नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीने जशी तर औषध मारतो, त्याच्यामुळे आपलं सांगणं चुकीचं आहे, काय वा त्याचा हे पण होऊ शकतो. धन्यवाद. ओके.
कारण कसं प्रत्येक पिकावर आणि ज्या त्याच्या पद्धतीने जो तो औषध मारत असतो आणि एका औषधाची ह्या 2-3 कंपन्या असतात आणि आपण एकाचं नाव सांगायचं आणि त्यांनी दुसरंच आणून मारायचं आणि तर त्याचा जर काही काही साईड इफेक्ट झाला तर तो सांगणाऱ्यावर येऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो मी औषधांची नावं कधीच सांगत नाही. माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी कधी सांगत नाही. तर फक्त जर औषध बनवलेलं असलं ना तर औषध मी दाखवते, हे अशा पद्धतीचं औषध आहे. आणि जे आपण साधारणपणे कराटे वगैरे तर सर्व औषधामध्ये आपण घेतोच. तर कराटे वगैरे जर असलं तरच मी त्याची माहिती सांगते, बाकीचं जास्त औषधांची नाही सांगत. आणि लिक्विड तर मोजकेच असतात, लिक्विड सर्वांना माहीतच असतात. आणि आमचं असं आहे, आम्ही जे खत टाकतो ना तेच मी सांगत असते आणि बाकीच्यांचे वेगवेगळे असतात. बोला ना ताई, पाऊस आहे का? पाऊस नाही आहे. तुमचं नाव सांगा मेंढपाळ दादा, कारण कसं आयडीचं नाव घ्यायला थोडंसं अवघड जातं. नाव सांगा आणि कमेंट टाका चॅनलला. मेंढपाळ दादा नक्कीच तुम्हाला पण सपोर्ट करू. विनायकराव शिरसाट चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पियुष दादा चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊलाल दादा चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येकाचं नाव घेण्यापेक्षा. बोला पटपट, 76 जण आहे वरती, शेवटचे फक्त 5 मिनिटं. जेवण झालं का ताई? हो जेवण झालं दादा. तुमचं झालं का जेवण? आणि तुमच्याकडे आहे का पाऊस? नाव सांगा दादा तुमच्या आयडीचं नाव घेण्यापेक्षा तुमचं नाव सांगा. मेंढपाळ दादा. वालाच्या शेंगाला भाव काय आहे? तर चालू आहे सध्या 20 रुपये 25 रुपये पावशेर चालू आहे. म्हणजे सरासरी 100 रुपये किलो जातोच. तर मार्केटचा काही भाव निघतो काही सांगता येणार आहे, पण जो आपला बाजारभाव आहे ना तो 100 रुपये किलोपर्यंत आहे. आणि होतील आता आपल्या पण चालू अजून 8 एक दिवसामध्ये ना पूर्ण चालू होणार आहे. गणेश गणेश हाय गणेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण? आणि देशमुख दादा तुम्ही कुठून आहे? शेतकरीच आहे का? कदाचित शेतकरीच असाल, कारण शेती विषयीच कमेंट आहे आपल्या. शेतकरी असाल तर नक्कीच सपोर्ट करा. बोला पटपट, शेवटचे 4 मिनिटं.
ताई, पगार झाला का यूट्यूबचा चालू? हो, पगार झाला दादा. हाय ताई, कसे आहेत? मी ठीक आहे अमोल दादा, तुम्ही कसे आहे? महेंद्र बाकरे, हाय हाय महेंद्र दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मनोज जरांगे पाटील, एक मराठा लाख मराठा आरक्षण या विषयावर दोन शब्द बोला ताई. तर भरपूर दोन तीन व्हिडिओ टाकलेले अमोल दादा. तर खरंच सरकारने नाही हे लाडकी बहीण योजनेला 1500 रुपये देण्याऐवजी ना, तर त्या लाडक्या बहिणीच्या मुलासाठी जर हे दिलं असतं ना आपलं जन्म प्रमाणपत्र म्हणजेच कुणबीचं, तर खरंच चांगलं झालं असतं. म्हणजे हे 3 महिन्याचा पगार देणार ते कदाचित 3 महिन्यात ही स्कीम बंद पण होऊ शकते. आणि तोच जर त्यांनी जे जन्माचं प्रमाणपत्र दिलं असतं, कुणबी प्रमाणपत्र दिलं असतं, तर नक्कीच आपली 3 पिढ्या पुढं चांगल्या शिकल्या असत्या. आणि खरंच जरांगे पाटलांचं व्यक्तिमत्व तर खूप छान आहे. त्यांना सर्वांनी खरंच मराठा लोकांनी सपोर्ट करायला पाहिजे. केलं ताई. ओके महेंद्र दादा. मिळायला पाहिजे का मराठा आरक्षण? हो, नक्कीच अमोल दादा. ताई, एक लाईव्हचे किती डॉलर बनतात प्लीज सांगा. लाईव्हचे डॉलर नाही बनत दादा. लाईव्हचा फक्त आपला वॉच टाईम आणि सबस्क्राईब वाढतात, डॉलर नाही बनत लाईव्हचे. तुमचे विचार खूप छान आहे, सलाम विचाराल ताई. ओके, धन्यवाद अमोल दादा. कारण आपण पण एक शेतकरी आणि आपण सर्वसामान्य घरातील व्यक्ती आहे आणि सर्वसामान्य घरातील व्यक्तीला त्या पोरांचे शिक्षण करण्यासाठी खूप म्हणजे जास्त परिश्रम घ्यावे लागतात. आज आमचाच मुलगा 11वीला आहे आणि अकॅडमीला टाकलेला आहे, तर 30,000 रुपये अकॅडमीचे भरलेले आहे आणि प्लस मला तरी वाटतं 35 का 40,000 रुपये त्याची 11वीची ॲडमिशन फी भरलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याचा ऑदर जो खर्च आहे तो पण वेगळाच आहे. तर खरंच हेच जर सरकारने हे दिलं असताना आरक्षण, तर एवढी काही गरज नसती जास्त ओढाताड करण्याची. म्हणजे एक वेळेला श्रीमंत माणसं त्यांच्या मुलांना शिकू शकतात, पण आपले सर्वसामान्य घरातील मुलं नाही शिकू शकत एवढे पैसे भरून.